D P L म्हणजेच दापोली प्रीमियर लीगच्या अकराव्या पर्वाला दणक्यात सुरुवात झाली.
आणि या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा इथे संपन्न होतोय.
अक्षय प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा अक्षय फाटक यांच्या हस्ते या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही एकूण सहा संघ यामध्ये सहभागी झाले आहेत. मान्यवरांच्या हस्ते झालेल्या नाणेफेकीनंतर या स्पर्धेचा थरार दापोलीकरांनी अनुभवला.
समोर येतो प्रसाद. पहिल्या षटकातला पहिला ball full toss, deep mid विकेटच्या डोक्यावरून प्रसादच्या बॅट मधून येतोय या इनिंग मधला पहिला दणदणीत षटकार.
आज रविवारी या डी पी एल स्पर्धेची सांगता होणार आहे. सगळे महत्त्वाचे सामने आज होणार आहेत, त्यामुळे दापोलीकरांनी मोठ्या संख्येनं या क्रिकेट सामन्यांचा आस्वाद घ्यावा असं आवाहन आयोजक जतीन साळगावकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलं आहे.
या दापोली नगरीमध्ये पाहायला मिळतोय. दापोली प्रीमियर लीग.
नमस्कार. अ, खरं हे अकरावं पर्व आहे डी पी एलचं. दापोली शहरातली, तालुक्यातली सर्वात चांगली क्रिकेटची जी स्पर्धा मानली जाते अशी डी पी एल आहे. ह्या वर्षी देखील अक्षय प्रतिष्ठान अ, ह्या डी पी एलमध्ये त्याच उत्साहात सामील झालेला आहे. गेल्या वर्षी फक्त आपण ह्या मॅचेस रात्री ठेवल्या होत्या, यावर्षी दिवसा ठेवलेल्या आहेत. तसंच अक्षय प्रतिष्ठान सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रात सगळ्या क्षेत्रात काम करत आहे. त्याच्यामुळे अक्षय प्रतिष्ठानच्या मार्फत होणाऱ्या या स्पर्धांना मी तरी तालुक्यातल्या प्रत्येक खेळाडू आणि क्रिकेटप्रेमींना आवाहन करेन की त्यांनी प्रत्येकाने या ठिकाणी येऊन ह्या मॅचेसचा आस्वाद घ्यावा. तसेच यामध्ये दापोलीतील बऱ्याच चांगल्या चांगल्या खेळाडूंच्या स्पर्धा असतात. तसंच फाटक डेव्हलपर्सची देखील टीम ह्याच्यामध्ये सामील आहे. त्यामुळे मी डी पी एलला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
युवा मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य आदरणीय अक्षयजी फाटक साहेब यांच्या शुभ हस्ते उद्घाटन सोहळा इथे संपन्न झाला. आणि त्याचबरोबर हे रंगबिग रंगबिरंगी फुगे ज्या आकाशामध्ये उडवले जात आहेत, मान्यवरांच्या शुभेच्छा या स्पर्धेला मिळत आहेत. पार्टीचं बिड होतोय.
दापोलीमध्ये अनेक स्पर्धा होत राहतात, पण डी पी एलची धमाल काही औरच असते. त्यामुळेच सगळे क्रिकेट रसिक या स्पर्धेची अतिशय आतुरतेने वाट पाहत राहतात. शमशाद खान, my Konkan, Dapoli.